नमस्कार मंडळी, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर आजचा टॉपिक म्हणजे हा प्रयोग. ओके, आज प्रयोग म्हणजे काय, तर या ठिकाणी जुळणी, रचना आणि ठेवण म्हणजे प्रयोग आहे. आता पहा, प्र अधिक यूज बरोबर होतो आपला प्रयोग. ओके, या प्रयोगाला काय म्हणतात तर ठेवण. ओके, या प्रयोगाला म्हणतात रचना. ओके, प्रयोग म्हणजे रचना किंवा ठेवण, त्याचा असा अर्थ होत असतो. कशाची ठेवण म्हणजे त्या क्रियापदांशी, ज्या क्रियापद आहे त्या क्रियापदांची जे रचना असते, ठेवण असते, त्याला म्हणत असतात ते. ओके, बरोबर आहे. तर तुम्हाला समजले, कर्त्याची किंवा कर्माची, कर्ता असतो, कर्ता किंवा कर्माची जे ठेवण असते, क्रियापदांची रचना असते, त्याला प्रयोग असे म्हणतात. तर पहा, तर प्रयोग शिकण्यापूर्वी थोडंसं तुम्हाला एक उदाहरणाच्या माध्यमातून शिकवण्याचा प्रयत्न करतो मित्र. उदाहरण घेऊ तर एक कुटुंब असते. ओके, एका कुटुंबामध्ये तीन व्यक्ती असतात ते, बरोबर आहे. एक कुटुंब आहे, एका कुटुंबामध्ये तीन व्यक्ती आहेत, असं एक कुटुंब आहे. त्या कुटुंबामध्ये एक छोटा, एक त्याच्यापेक्षा छोटा, अशा पद्धतीने तीन व्यक्ती आहेत, बरोबर आहे. हे थोडासा मोठा व्यक्ती काढूया. आता हे जे आहे सर्वात लहान आहे. ओके, त्याचं नाव ठेवलं आपण मूल किंवा मुले. हे सर्वात मोठा दिसतो, त्याचं नाव ठेवलं आपण क्रियापद. ओके, आता हे जे आहे त्याची नी दिसते पत्नी. अशा पद्धतीनं कुटुंबामध्ये तीन व्यक्ती आहेत. आता क्रियापद आहे तो व्याकरणाचा कुटुंब आहे, तसं या ठिकाणी सुद्धा हे क्रियापद आहे ते व्याकरणाचा प्रयोगाचा कुटुंब आहे किंवा या कुटुंबाचा कुटुंब प्रमुख आहे. त्याची पत्नी आहे, नंतर मुल मुलगा आहे किंवा मुले आहेत. तर क्रियापद काय करतो, क्रियापद जातो बाजारामध्ये. कुठे जातो? बाजारात. आणि बाजारात जाऊन काय आणतो, तो आणतो आंबा. ओके, मोठा संख्येने एक आंबा आणतो, बाजारामध्ये जातो आणि एक आंबा आणतो. ओके, आता बाजारामध्ये गेला आणि क्रियापदाने काय आणला, एक आंबा आणला. आणि आंबा आणल्यानंतर त्याच्यामध्ये काय झालं बघा, त्याच्यामध्ये जे पत्नी आहे, पत्नी, ओके, हे पती सॉरी, आणि कर्म, कर्म काय सांगते, कर्म हे पत्नी आहे. क्रियापद आणि कर्म याच्या मध्यस्थीच्या दोघांच्या कर्माने चालतो कर्म असे म्हणतात. म्हणजे मुलाला कर्म आपण नाव देऊ. समजले? सॉरी, हे करता करता. ओके, पत्नी जी आहे कर्ता आहे आणि पती आहे ते क्रियापद आणि मुलगा आहे तो कर्म आहे.
आणि प्रत्येक वेळेस बघा क्रियापदाला सुद्धा कधी कधी पत्नीचा म्हणजे पतीला सुद्धा कधी पत्नीचं ऐकावं लागते आणि कधी कधी की नाही पतीला सुद्धा मुलाचं ऐकावं लागते. परंतु कधी कधी असं होते की पत्नीला सुद्धा क्रियापदाचं ऐकावं लागते. बरेच वेळेस आपल्याला माहीत आहे की बऱ्याच पत्नीचं काय पती ऐकत असतो. तसे त्याच पद्धतीनं कधी कधी मुलांचं किंवा पत्नीसुद्धा क्रियापदाला ऐकावं लागते, बरोबर आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी काय होतं, बाजारामध्ये क्रियापद जाते आणि क्रियापद गेल्यानंतर एक आंबा आणतो आणि एकच आंबा आणल्यानं काय होत असते, तिघांमध्ये होते भांडण. पत्नी म्हणजे कर्ता म्हणतो, काय कर्ता या ठिकाणी काय म्हणत असतो, कर्ता या ठिकाणी म्हणतो की मी एकटा एक आंबा खाऊन टाकणार. मग त्याच्यामध्ये कर्म कर्माला तेच वाटते, पप्पा तुम्ही माझ्यासाठी काय आणलं आहे, एक आंबा आणलेला आहे आणि मी ते संपूर्ण आंबा मी एकटा खाणार, कारण की मी तुमचे काय आहे मुलगा आहे, समध्यापेक्षा दोघांपेक्षा लहान आहे, असं कोणाला वाटत आहे की या कर्माला वाटत आहे. ओके, मग कर्म म्हणतो मी खातो. या तिघांमध्ये लागते भांडण. कोणामध्ये, क्रियापदामध्ये एक, क्रियापदामध्ये भांडण लागते, कर्मामध्ये भांडण लागते आणि कर्त्यामध्ये कर्ता कर्म आणि क्रियापद, कर्ता आणि कर्म आणि क्रियापद हे आपले या ठिकाणी आहे की ज्यांना या ठिकाणी कर्ता माहीत नाही, कर्म माहीत नाही किंवा क्रियापद माहीत नाही, त्यांना वाक्य कळत नाही किंवा प्रयोग हे त्यांना समजत नाही. हे आपल्या व्याकरणाच्या दृष्टिकोनातून एक स्ट्रक्चर आहे, रचना आहे. कर्ता कर्म आणि क्रियापद जर असेल तर वाक्याला अर्थ पूर्ण प्राप्त करतो. क्रियापदाचं काम असं आहे की क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. क्रियावाचक का म्हणतात, कारण की कर्त्याचं काम कर्त्याला आणि कर्माचं काम कर्माला ठेवण किंवा रचना किंवा ते दाखवण्याचं काम कोणाचं आहे, क्रियापदाचं आहे. तसं प्रयोगामध्ये सुद्धा असंच पद्धतीनं आहे की कर्ता काय करतो, कर्म काय करतो आणि क्रियापदाला काय करावं लागते, हे यांच्या दोघं तिघांचा प्रयोग म्हणजे तिघांची रचना म्हणजेच प्रयोग आहे, बरोबर आहे. आता पहा मित्रो, आता भानगड अशी तयार होते की तिघांमध्ये लागली भानगड. ओके, तिघांमध्ये काय लागली, तिघांमध्ये कट्टर भानगड लागली, कर्ता कर्म आणि क्रियापदे. ओके, आता कर्ता या ठिकाणी आहे. आता कर्ता, कर्ता म्हणजे कोण, कर्तरी, कर्तरी प्रयोग, कर्तरी प्रयोग आला आणि कर्तरी म्हणजे या ठिकाणी पत्नी म्हणते की बा आता या ठिकाणी तिघात भांडण लागली. भांडण लागले तर असं झालं मित्र हो की तितक्यामध्ये एकानं ऐकलंय, कोणाची, कोणाच्या तरी घरी भांडण जेव्हा लागत असे, तिसरा मध्यस्थी येत असून तिसरा मध्यस्थी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत भांडणीला स्फोट होत नाही, भांडण जास्त होत नाही, हे तुम्हाला माहीत आहे, सर्वांनाच माहीत आहे. तसं त्या तिघामध्ये कर्तामध्ये, कर्ममध्ये आणि क्रियापदामध्ये आंबा खाण्याची भांडण लागली. काय आंबा खाण्याची भांडण लागली, मग त्याच्यामध्ये खाणार कोण, त्याच्यामध्ये ऐकलं चौथ्यानं आणि चौथा मध्यस्थी हळूच आला आणि भांडण ऐकतो, तर तो म्हणजे आली मध्ये विभक्ती. कोणाला मध्यस्थी, तिचं नाव होतं विभक्ती. विभक्तीमध्ये टपकली आणि टपल्यानंतर त्याचा तिघांचा काय झाला प्रयोग. आता विभक्ती ते मध्यस्थीला काय म्हणते, कोणाला म्हणते, कर्तरीला म्हणते.
म्हणजे त्या कुटुंब प्रमुखाच्या मालकीला म्हणते, कर्तरीला म्हणते, अगं झालं काय? तर कर्तरी ठीक सांगते की याने आणला आंबा आणि खायचा आम्हाला तिघाला, पण तिघा न खाता ते मलाच खायचं आहे, असं कोण म्हणते? कर्तरी. कोणाला? विभक्तीला म्हणते. मग विभक्ती हळूच म्हणते, अगं काही घाबरू नको, काही घाबरायचं गरज नाही, तू आहे ना कर्तरी आणि कर्म, म्हणजे त्याच्यामध्ये कर्म तितक्यामध्ये काय टपकतो, कर्म म्हणतो मला पण आंबा खायचा आहे मावशी. कोणाला म्हणतो? विभक्तीला. तितक्यामध्ये असं होते मित्र हो, काही घाबरायचं नाही म्हणते. कोण म्हणते? विभक्ती म्हणते. त्याच्यामध्ये दोन भाग पाड म्हणते. तो कोणता भाग? एक सकर्मक, सकर्मक, सकर्मक प्रयोग आणि अकर्मक प्रयोग. अकर्मक कर्तरी प्रयोग, समजलं ना? अकर्मक कर्तरी आणि सकर्मक कर्तरी प्रयोग आपण कट करूया. अकर्मक कर्तरी आणि सकर्मक कर्तरी रोखता, कर्तरी कर्तरी. ओके, झाली भानगड अशी की आता हे लावून देण्याचं काम कोण केलं बाबा याच्यामध्ये? विभक्तीनं केलंय, बरोबर आहे. विभक्तीने याचे दोन भाग पाडले, सकर्मक कर्तरी आणि अकर्मक कर्तरी. हे झालं विभक्तीचं. इतक्यामध्ये मोखाट बसला होता हे क्रियापद, क्रियापद आणि कर्म ऐकत होता, हे सांगत होती विभक्ती. पुन्हा या ठिकाणी कर्म काय करणार? कर्म म्हणला काय नाही बाबा, म्हणलं आपलं फक्त लहान आहोत आपण, जसं आपल्याला खाय भेटल तशा पद्धतीनं आपण या ठिकाणी खाऊता, कारण की कसं आहे, इधर पप्पा है उधर मम्मी है, बीच में आपण अदर है, असं कोण म्हणलं? कर्तरी म्हणला. माझा त्याच्या दिमागामध्ये कोणताच माइंड नव्हता आणि त्याचा कोणताच काय नव्हता, उपप्रकार नव्हता. असं आहे तर बघ, कर्त कर्तरी आहे तर, पण याच्यामध्ये बघा कर्तरी कर्तरी शांत बसला. नंतर तिसरा आला याच्यामध्ये, तिसरा होता तो क्रियापद लक्षामध्ये, त्याने एक निर्माण केला की याच्यामध्ये भाव, भावे प्रयोग, तिसरा प्रकार भावे प्रयोग काढला आणि याच्यामध्ये याने दोन भाग पाडले. थोडंसं वरच्या साईडला लिहितो मी. याच्यामध्ये भावे भावे प्रयोग याने एक काढला की ठीक आहे, भाव कर्तक आणि प्रयोगाचे. ओके, याच्यामध्ये भावे कर किती झालं तरी काही झालं तरी थोडं क्रियापद काय असतो, डेंजर असतो. समजा कुटुंब प्रमुख चांगला असतो, त्यांना म्हणलं कर्तरी कर्तेचे दोन प्रयोग पाहिले काय हरकत नाही. मग त्या क्रियापदांना म्हणजे भावेने काय केलंय, भावेचे दोन प्रकार पाडले या ठिकाणी क्रियापदाने. आता सकर्मक कर्तरी याच्यामध्ये दोन आले. आता असं वाटलंय की विभक्तीला सकर्मक कर्तरी राहिली आणि विभक अ-, अकर्मक कर्तरी असली म्हणजे चितपी आपली पडबी आपली. बऱ्याच बायकांना असं वाटतं की मीच जिंकावं, इकडून ढोलगी आपण वाजवायचे, तिकडून ढोलगी आपणच वाढ-, वाजवण्याचा प्रयत्न कोण केला आहे, कर्तरीने केला आहे. म्हणजे त्याचे दोन प्रकार, सकर्मक आणि अकर्मक. ओके, बरोबर आहे. आता सकर्मक म्हणजे काय, अकर्मक म्हणजे काय? ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी बघा कर्त्यापासून कर्मावर काहीतरी वस्तूवर किंवा प्राण्यावर काहीतरी क्रिया घडत असेल तर त्याला म्हणतात सकर्मक. म्हणजेच हिचंच पोरग कर कर्म आहे, बरोबर आहे, कर्तरीचं पोरग कर्म आहे. कर्त्यापासून जर या कर्तरीवर म्हणजे कर्त्यावर, ओके सॉरी कर्मणी कर्मणी सॉरी हां कर्मणी कर्मणी ओके, कर्तरीपासून कर्मणीवर काहीतरी प्रयोग किंवा क्रिया काय होत असेल वस्तूवर किंवा प्राण्यावर तर काय असते? सकर्मक कर्तरी असते. उदाहरणामध्ये बघा, आपण आणला बाजारातून काय? आंबा. ओके, उदाहरण सांगत आहो. उदाहरणामध्ये आणला एखादी आंबा. आता एकाचं नाव आहे, ओके, आता याचं पत्नीचं नाव उदाहरणामध्ये कर्ता जे आहे कर्त्याचं नाव आपण ठेवूया. कर्त्याचं नाव या ठिकाणी सीता आहे. ओके, सीता आंबा खाते, बरोबर आहे, खाते बरोबर आहे. आता सीता आंबा खाते. आता सीता जे आहे तो कर्ता आहे किंवा कर्तरी आहे. आता खाते हे कोण आहे? क्रियापद आहे. क्रियापदामधला खा काय आहे? धातू आहे. या खाला आपण नारा लावायचा, काय प्रत्यय लावायचा. प्रत्यय कशामध्ये असतात? विभक्तीमध्ये. विभक्तीच्या मध्ये गोष्टी नातामध्ये असते. आणि कोणने प्रश्न करायचा, कशाने प्रश्न करायचा? कोणने प्रश्न करायचा. ज्यावेळेस खाणारा कोण तर ती निघते सीता. ओके, खाणारा कोण तर निघते काय? खाणारा किंवा खाणारी कोण, या ठिकाणी खाणारी निघते सीता. सीता काय निघाली? कर्ता निघाली. ज्या ठिकाणी कर्ता ज्यावेळेस निघत असतो ते असते सकर्मक कर्तरी. ओके, काय असते? सकर्मक कर्तरी. आता दुसरं उदाहरण पाहू या ठिकाणी, म्हणजे मी बागेत पडलो. ओके, आता पड हा धातू आहे, बरोबर आहे, पड हा धातू आहे. या पडला काय लावायचा? नारा हा प्रत्यय लावायचा, पडणारा. आणि कोणने प्रश्न करायचा, कशाने? कोणने प्रश्न करा, पडणारा कोण? मी. म्हणजे क्रिया कोणावर होत आहे? स्वतःवर. स्वतः बागेत पडत आहे. म्हणजे ज्यावेळेस तई आ येत असेल, सप्त स्थळ येत असेल, ते स्वतःवर असतात किंवा या ठिकाणी अकर्म क्रियापद असते. त्याच्यामध्ये एखाद्या कर्त्यापासून एखाद्या कर्मावर काहीच क्रिया होत नाही, वस्तूवर किंवा प्राण्यावर काहीच क्रिया होत नाही, स्वतःवर होत असेल तर ते असते अकर्मक कर्तरी प्रयोग. समजले? सकर्मक कशाला म्हणावं, अकर्मक कशाला म्हणावं, हे तुम्हाला कळलं आहे. कळलं नसेल तर तुम आपल्या या ठिकाणी हे एक क्रियापद म्हणून या ठिकाणी टॉपिक आहे, टॉपिक जाऊ तुम्ही पाहू शकता. बाकी सकर्मक, अकर्मक, द्विकर्मक काहीतरी व्हावं आपल्या फायद्यासाठी करत असतात ते. ओके, करता इथं तिने प्रत्यय निर्माण केले. विभक्तीचे काय असतात? प्रत्यय असतात. ओके, प्रत्यय विभक्तीचे असतात ते. तिने प्रत्यय निर्माण केले. कोणाकोणाला प्रत्यय लावले तिनं? एक लावली कर्त्याला आणि दुसरी लावली कर्माला.
क्रियापदाला लावू शकत नाही, कारण क्रियापद हा कुटुंब प्रमुख आहे आणि कुठ-, त्या माणसापाशी जाऊन प्रत्यय लावणं म्हणजे चुकीचं आहे ना. असं विभक्तीला वाटलं की आपण कर्त्यापासून कर्मापासून काहीतरी घेतलं पाहिजे, ते थोडंसं काही ना काहीतरी आपल्याला आंबा भेटला पाहिजे, ते समधी भानगड आंब्याची आहे मित्र हो. आता हे कर्त्याला आणि कर्माला प्रत्ययने काय केलेले लावायला तयार केले, बरोबर आहे. आता बघूता याच्यामध्ये सकर्मकाला अकर्मकाला. आता पहिल्या वेळेस कर्त्याला प्रत्यय लावायचा का सकर्मकमध्ये असा प्रश्न पडला, तर याच्यामध्ये नाही, याच्यामध्ये तिने काही प्रत्यय लावू शकत नाही, परंतु याच्यामध्ये लावू शकते किंवा लावू शकत नाही, होय किंवा नाही. ओके, याच्यामध्ये होय किंवा नाही हे दोन्ही असतात, ते लागतात तर कर्माला काही लागत नाही तर विभक्ती प्रत्यय. ओके, नंतरचा महत्वाचा पॉइंट आहे याच्यामध्ये, हम्म, इथं लावलं ते काय हरकत, लावलं ते काय हरकत नाही. याच्या नंतरचं बघा, कर अकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी म्हणजे प्रत्यय लागत नाही, प्रत्यय लाव-, लावायची काही गरज नाही. नंतरचा टॉपिक, नंतरचं खालचं बघू तर कर्मणी प्रयोग. बघा कर्मणी प्रयोगामध्ये कसं असते, कर्मणी प्रयोगामध्ये की नाही मित्र हो, तो नुसता मध्ये कसं कर्त्याला फक्त प्रत्यय लागतात, कर्माला प्रत्यय लागत, लागत नसतात, किंवा याच्यामध्ये कर्म नसतोच, याच्यामध्ये काय कर्म नाहीच किंवा नसतो सरासरीचा. ओके, आता याच्यामध्ये कर्म झाल्यानंतर भावे प्रयोग, भावे प्रयोगाचे दोन प्रकार. ज्या वेळेस विभक्ती प्रत्यय मध्यस्थी आली तिने दोन भाग पाडले, जसे दोन भाग तयार केले सकर्मक अकर्मक, तसंच क्रियापदाने सुद्धा भावे प्रयोगामध्ये सकर्मक आणि अकर्मक याचा मतीत अर्थ समजून घ्या. सकर्मक भावे अकर्मक भावे तयार केला आहे. ओके, म्हणजे भावे प्रयोगाचे दोन प्रकार, सकर्मक आणि अकर्मक. याच्यामध्ये सकर्मकमध्ये या ठिकाणी विभक्ती प्रत्यय आहे आणि सकर्मक क-, कर्त्याला सुद्धा आहे आणि कर्माला सुद्धा विभक्ती प्रत्यय लागत असतात. ओके, नंतरचं पाहता इथं अकर्मक भावे. ओके, अकर्मक भावेमध्ये या ठिकाणी विभक्ती प्रत्यय पहिल्याला लागत असते, इथं सी कर्म नसतो, इथं काय कर्म नाही किंवा कर्म नसतो या ठिकाणी. तर अशा पद्धतीने आता उदाहरणाच्या माध्यमातून बघूया. इथं होता उदाहरणे, उदाहरणे. ओके, आता समजलं तुम्हाला काय झालं. आता याच्यामध्ये भानगड कुठून आली, विभक्ती प्रत्यय मध्यस्थी आली. कशासाठी, आंब्याची वाटणी करण्यासाठी. याने एक डोकं लावलंय, कर्तव्य प्रयोगाचे दोन प्रकार, कर्मणी प्रयोगाचा एक प्रकार काला नाही, भावे प्रयोगाचे दोन प्रकार काले, सकर्मक भावे अकर्मक भावे. पुढे या ठिकाणी उदाहरण आलंय की याच्यामध्ये प्रत्यय लागतात का, राम आंबा खातो, याच्यामध्ये सांगितलं की राम आंबा खातो किंवा रामाने, ओके, राम आंबा खातो. आता इथे राम आंबा खातो, खा हा धातू आहे, नारा प्रत्यय करता मिळतो मिळत असतो राम. रामापासून एखादी काय होत आहे तशी क्रिया घडत आहे, कशावर, वस्तूवर किंवा प्राण्यावर क्रिया घडत आहे, म्हणून त्याला सकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणत असतात. ओके, इथं सकर्मक कर्तरी कसं ओळखायचं? कर्तरी इथंशी पहा मित्र हो, ज्यावेळेस कर्त्यापासून राम नुसता राम खातो. आता राम याच्यामध्ये कर्त्या कर्ता कोणता आहे? राम. रामला प्रत्यय आहे का? नाही. कर्म, कर्म तर नाहीच याच्यामध्ये, आणि खातो क्रियापद आहे, बरोबर आहे. आता याच्यामध्ये बघा, एक ह्या कर्त्यामध्ये जे प्रयोग कर्तरी प्रयोग आहे, कर्तरी प्रयोगमध्ये मित्र हो लिंग, लिंग, वचन आणि पुरुष, लिंग, वचन, पुरुष ह्याच्यामध्ये बदलला असता, ओके, याच्यामध्ये बदल केला असता या तिघांमध्ये बदल होतो. आणि कर्मणी प्रयोगामध्ये मित्र हो, कर्मणी प्रयोगामध्ये फक्त लिंग आणि वचन, लिंग आणि वचनमध्येच फक्त बदल होत असतो, पुरुषामध्ये नाही. या भावे प्रयोगामध्ये असं आहे की लिंगानुसार बदल होत असतो, वचनानुसार बदल केला असता आणि पुरुषानुसार बदल केला असता क्रियापदामध्ये कोणताही बदल होत नाही, त्याला भावे प्रयोग म्हणतात. नुसता भावना या ठिकाणी असतात ते, त्याला भावे प्रयोग असे म्हणतात, बरोबर आहे. तर या ठिकाणी बघा, नंतरचा आपण या ठिकाणी बघत आहोत कोणता, कर्मणी प्रयोगाचा. ओके, कर्मणी प्रयोगामध्ये कर्म कसा आहे, कर्म या ठिकाणी नाहीच, इथंच या ठिकाणी पाहायचं. रामाने आंबा खाल्ला, काय केला, रामाने आंबा खाल्ला, ओके, डबल नाही ते, रामाने आंबा खाल्ला. आता रामाने, राम हा कर्ता आहे, कर्त्याला काला ने प्रत्यय लागला आहे, कर्म आंबा आहे, आंब्याला प्रत्यय नाही, तर इथंशी कर्म, कर्म इथे कधी कर्म रामाने खाल्ला हा शब्द लागतो, सॉरी रामाने काय केला, खाल्ला हा शब्द लागतो, रामाला प्रत्यय आहे, इथं खाल्ला हा काय आहे, खाल्ला हे क्रियापद आहे, सॉरी, ओके, रामाने खाल्ला, कर्म नसते याच्यामध्ये, फक्त कर्मणी प्रयोगामध्ये या ठिकाणी कर्त्याला फक्त प्रत्यय लागत असतो. आणि भावे प्रयोगामध्ये सकर्मक आहे, अकर्मक आहे. सकर्मक बघा इथं आहे, इथं आहे, रामाने आंब्याला खाल्ले, रामाने आंब्याला खाल्ले, ओके. आता याच्यामध्ये सकर्मक भावे होते, अकर्मक भावे काय याच्यामध्ये, फक्त याच्यामध्ये रामाने रामाने खाल्लेच होते, नुसतं काय ते खाल्ले, कर्म याच्यामध्ये नसते. अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला काही उदाहरणं तुमच्यासमोर येत असतील तर ते उदाहरणं तुम्हाला फास्ट ओळखण्यासाठी ज्यावेळेस विभक्ती प्रत्यय कर्त्याला कोण्या ठिकाणी लागत असतो, कर्त्याला कोणा कोण्या हे लागत नाही, कर्माला कुठे लागत आहे कुठे लागत नाही, हे स्ट्रक्चर आहे. शोध एक छोटं सोप्या पद्धतीने स्ट्रक्चर आहे, त्या स्ट्रक्चरच्या माध्यमातून तुम्हाला ओळखता येते की त्यांनी बदल केला असेल, बदलही करू शकतो तुम्ही. आता लिंगानुसार बदल करा, लिंग कोण आहे, राम आहे, तर सीता, तर आपण काय सीता ठेवली. ओके, इथं सीता, सीता खातात किंवा गीताने रामाने रामाने चिंच खाल्ली. ओके, रामाने काय खाल्ली, चिंच. ज्यावेळेस आपण चिंच हे ठेवलं म्हणजे कर्म या ठिकाणी आपण जर कर्मामध्ये जर बदल केला तर क्रियामध्ये क्रियापदामध्ये काय होत असते, बदल होत असते. म्हणजे उलट चालायची तशी कर्ता सांगते पण कर्त्यामध्ये न बदल होता कर्मामध्ये बदल होत असेल तर काय असते, कर्मामध्ये बदल झाला आणि कर्मामध्ये बदल केला त्यावेळेस क्रियापदामध्ये काहीतरी बदल होत असेल, कर्म दुसरा घेतला, कर्मामध्ये लिंगामध्ये वचनामध्ये पुरुषामध्ये कर्माचा बदल केला आणि क्रियापद बदलत असेल तर कशाचं, कर्तरी प्रयोगाचं. आणि कर्मणी प्रयोगाचं कसं, कर्त्यामध्ये काहीतरी बदल करायचा आणि कर्त्यामध्ये ज्यावेळेस लिंग आणि वचनानुसार बदल केला आणि त्याच्यामध्ये लिंगानुसार वचनानुसार बदल केला नंतर ते क्रियापदामध्ये बदल झाला, ओके, खाल्ला खाली असं स्वरूप बदल तर कर्मणी प्रयोगाचं. आणि भावे प्रयोगाचं मित्र लक्षात घ्या, सकर्मक भावेमध्ये दोन्ही ठिकाणी प्रत्यय असतात आणि अकर्मक भावे ठिकाणी फक्त कर्माला प्रत्यय असतो, बाकीचं या ठिकाणी कर्म नसते, हे लक्षात ठेवायचं उदाहरण आहे. ओके.